त्या मोबाईल मध्ये बोट घालीत तवर सांगा बाबा तुम्हाला सांगून सांगून कंटाळा आलाय. त्या शेळ्या सोडायच्यात, रानात न्यायच्यात.
पाच मिनिटं तर बसलोय का शेळ्या लगे लगेच शेळ्या सोडून कुठं काय लागलेच माझ्या मागे. मी नसतो सोडी शेळ्या.
मग कोण सोडायचं? आम्हाला सांगतो का म्हाताऱ्या माणसाला सोडायला? मी तर मिरच्या निशिते.
कुठे आणायला सांगा तुम्ही शेळ्या सोडायला, कुणाला बी सांगा.
आता तुम्ही दोघं कसंच बापल्यात सारखंच. अण्णा आता म्हातारं झाल्यात, कवर करीत का मुटकी?
काय दिवसभर ऊन लागतं एक तर आता काय
तुम्हाला ऊन लागतंय ना, आम्हाला नाही ऊन लागत का? आम्ही नाही म्हातारी माणसं झालोत का? पोरा सोरांना ऊन लागतंय म्हणलं कुठं न्यावं भाऊ तुमची ही नक्कल तरी.
हे पाच मिनिटं कुठं तरी बसलं माणूस की काहीतरी नाही का?
पाच मिनिटं झालं का आता दोन तास झाले मोबाईल मध्ये बोट घालीत बसलाय तू.
काय करू सांग?
काय करू? त्या शेळ्या सोडावा, जाडून घ्यावा, परत लाईट येईन, पाणी भरायचंय आपल्याला.
बायांची काम असतात जाळायची, माझी काम आहे जाळायची.
आणि काय होतं एका दिवशी तुम्ही केलं म्हणून बायांनी कवर करावा.
काय रोज उठून ते शेळ्या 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 टाका इकून त्या.
हा इकून टाका आणि काय खायचं मग इकून टाकल्यावर?
काय रोज उठून शेळ्या, आपण शेळ्या नसतो सोडीत.
मग काय काम करतो शेळ्या नुसतं सोडीत तर? मग तुला भाकर बी नाही देणार, नाही जर शेळ्या सोडणार तर. उठ उठ सोडा, आपण दोघं बी सोडू. अहो उठा की कवर बसता खाट धरून दोघं बी बापल्या तसलीच.
अरे राव उठके
काय तर सोडा शेळ्या तुम्ही.
सोडा तुम्ही. अरे कळत का नाही जरा काय सांगितलं ते काम ऐकत जावं काय, कारण धोपट टाका बाय तुम्हाला खाली. हा
काय कर नाही गाडी रोज उठून आता शेळ्याचा ताण आहे हो.
काम बी बाबा कसं जरा उठलं सुटलं बसताय का गिन्यान मातीत गेलाय पार तुमचं.
काय ते शेळ्या पळत एकटं कुठं काय
आयला आम्ही एक तर नगड इथं आणि चाललंय काही काम तुमचं काम बिम सुचतं का नाही तुम्हाला?
हा नुसतं हाणायचं, नुसतं डोक्यात हाणायचं.
नाही आम्ही भांडण करतो दोघं, तुझं तर बस इथंच मग.
आणि आता तुम्ही जावा कुठेतरी गावाला, मला शेळ्यात नेऊन सोडतो कुठेतरी बाजारला नेऊन विकतो शेळ्या.
हा आणि काय खाशील शेळ्या विकून?
काय रोजच काम करायला लावला नाही त्या शेळ्यांचा.
काम नाही करायचं, मोबाईल मध्ये बोट घालत बसायचं आणि काय खाशील मग?
थांबा तुम्हाला आता केवळ केवळ बोकड कापून खात होता, त्याशिवाय जमणारच नाही मला.
अरे मी बी येते सोडून हारायला तुला, एकटा पुढे शिवू सोडतो आपण दोघं बी सोडू.
काय रोज ते शेळ्या एक तर पळत तुम्हाला माहिती त्रास करतात शेळ्या लई,
शेळ्या काय आपल्या आधीच्या डोळे जावा त्या पळायला.
शेळ्या लई त्रास करतात.
तुम्ही नाही तर मी पोरं तारास करीत असते तर रोज मी कशी कपडी असते शेळ्या?
काय तर उन्हात
रोज रोज मी एकटी सोडिते आणि दोघं जण येत आपण.
तिकडे लोकांचे लेकरं रोज खेळत, इकडे मी गडीभर काय करायला गेलं की
अरे त्यांची ना आपली कुठं बरोबरी आहे का त्या पोरांची?
काय राव तुम्ही, तुम्हाला काय कळलं
सोड पटापटा, तुला शिळी सोडता येणार नीट बघ ना शिळी सोडली.
आहे तर कर थोडा फिरव ना. ए धमना ठरवू का
मोर सोड पटापटा, मोर झाडाला जात्या शेळ्या.
हे बघ कशी वडी द्या, त्याच्यामुळे शेळ्या सोडीत नाही मी.
शेळ्या लागल्या मिरच्या खायला बघ. एक दिवस शेळ्या सोडायच्या यांच्या जीवावर येत्या.
अरे ताण हे शेळ्यांचं रोजच उठून खायला का तुम्ही तुम्ही ते शेळ्या हे करणार
एकच दिवस सोडायची आता जीवावर येत्या त्यांच्या. रोज कसे आम्ही सोडित असन?
घरगणी तिला का जरा ही वडी.
हिरव काय
पटापटा करा मोरं, झाडं येते लोकांची झाडं खाती आणि. जा पटापटा.
काय शेळ्या घेऊन विकतो कुठेतरी बाजारात.
हा एकल्यावर लय दे काय खाता एकल्यावर कुणास ठाऊ.
हिरव
पण मोर रोज लोकांची भांडणं आणायची, लोकांच्या मालात घालू घालू. एक दिवस नीट काम करता येईना.
काय मला तर काय नका हिरव ना
पटापटा पटापटा हाणायची. आता म्हाताऱ्या माणसावानी चलतोय.
काय दुखी लागल्यावर काय
आहे म्हातारी बरी ना.
मी काय करणार रे? जाऊ आता इथे गावाला शेळ्या
हा आम्ही गावाला गेलो आणि तू शेळ्या विकून काय खाशील मग?
रोज उठून त्या शेळ्याचा त्रास. एक हाती सोयाची एवढी शेळ्या पाळल्यात.
हा एक दिवस नीट काम करता येईना, उंडा उचलेवानी काम करायची. लोकांची पोरं बघ कशी काना काना करीत आहे.
काय त्यांचं त्यांचं आई बाबा किती जपत त्यांना.
हा त्यांची आई बापू काय रोज खायला साधं घालीत आहेत काय?
आमची
आता आम्ही काय खायला नाही काय तुम्हाला?
जीवाला त्रास.
काम नको कराय, काना काना काम करायची, खायला घालायचं. ए पटापटा हानशे लोकांचा कड्डा असा होतोय.
चाललो की घेऊन आता काय दम आहे का नाही?
आणखी पटापटा लोकांची भांडणं आल्यावर कळते का तुला?
हेर ना.
आण तशी काना काना हाण हाण मग खाली रानात जाते बघ, सगळ्या भुईमुगाला लोकांच्या तर भांडणं करतात. एक एक तरी भांडणं
ए नतरिया, ही बघ की तुझा करडू.
लोक लागली खवळायला बघ.
फिर
आण पटापटा.
काय तुम्ही नुसतं कायम
शेळ्यात येतो आहे.
हा शेळ्या ऐकल्यावर लय दे, काम करण्यावर नाही. एकच दिवस वळायच्या तर लगेच इकल्या इकायच्या इकायच्या.
वाकडच खातो खातो
काय खायचं काय माहिती काम करून तरी शेळ्या इकल्यावर.
काय याला दम लागला. शेळ्या कसल्या पळत येत बसला बसला पळ.
काम करायचे उंड उचले आणि एक दिवस तर शेळ्या वाळता येईना.
काय एक दिवस कसल्या पळत येत वर शेळ्या.
हिरवं पत्त्या खेळत बसत यात. तेव्हा नाही कंटाळा येत यांना.
घरी जा. काय झालं
बघ या बांध यांना.
काम झालं
काय जात्या लोकांच्या वावरात येते आणि संध्याकाळी बांधणं आपल्या परत.
कोण येतंय भांडायला बघू. ही कर्ज लागली गुतायला सगळी. काय दाखतात गुतलं माझ्या गाड्या खळ गुतलं त्याच्या आईला तारास करतोय उलू.
जाऊ का मी घरी आता?
लोक तू घर नको जाऊ. शेळ्या कोण सांभाळायचे?
मग तुला काय झालं सांभाळायला तवा?
मी शेळ्या सांभाळत नसतो. मी त्या गाडी खाली जाऊन झोपत असतो.
हा गाडी खाली जाऊन झोपणार. इथं कोण शेळ्या सांभाळायचं? मला कव लावतो म्हातारे शेळ्या सांभाळाय आता.
काय रका रोज उठून का शेळ्यात लावले माझ्या मागे. शेळ्याला पळून जातात लगेच. जा याच्या कट्ट्यावर जा, याच्या भुईमुगात जा.
पण आणि मी कशी रोज सांभाळते मग? मी कशी करीत असं? माझं पाय दुखत आहे तरी मी रोज एकटी सांभाळते.
ते तर डोक्याची डोकं तापतंय एक तर लई.
एकच दिवस तुझं डोकं तापत आहे, माझं नसतं ना रोज तापत का?
आता करड पळायचं तुझ्या माग लगेच जातात घरी करड. तिकडं कवर पळायचं, इकडं करड रानात गेलं तिकडं नाना खवायच्यात लगेच.
नाही खवळायचे, इथं उभं राहायचं सांभाळायचं आणि कशी खवळत यान तरी.
नाही नाही मी नसतो जात. तू थांब गाडी इथं. मी काय ना
अरे रोज काय आता माझ्या जीव बसतो का शेळ्या घेऊन?
काय ते पण एवढे शेळ्या काही करत नव्हती, एक एखादी शेळी लय झाली.
अरे मग आपण कशाच्या जीवावर जगायचं? शेळ्या नाही सांभाळ्या, आपल्याला पाणी नाही, आपल्याला वावर कमी आहे, दुसरं काय साधन आहे आपला?
काय लय वावरावाली कशी करतात पुन्हा, लय अवघड आहे.
हेच व्यवसाय आहे शेळ्यांचा. त्या शेळ्यांवर तर आपलं पोट चाललंय
दोन चार एकर वावर पण फेस हातावलाय वावरानी, वावरच नसाय पाहिजे.
आणि नसल्या वावर आपल्याला कोण विचारीन मग?
काय लोकांची काम करून खायचं पाहिजे, ही मोकार रोज उठून तारात शेळ्या पळून सगळं इकडे तिकडे कुठं बिन कुणी खवाळतं काय बोलत
हा मग आपल्याला कोणी पुरी देते का वावर नसल्यावर? एक तर आधीच कोणी पुरी द्यायना, तर आपल्याला वावर नाही वावर नाही म्हणे त्यात हाय एवढ्याला दिले तर दिले.
कुठं तिकडे काठी हाना आलं तर सकाळी ना ती ते बकरू करडू गेलं तिकडं भुईमुगाचं त्याच्यातून.
हा मग आता लोकांच्या मालात गेल्यावर भांडा नाही याच्यात काय होईल? तो पटापटा हाणायचं, कशाला नान हाणायला येते?
आता शेळी एक एक तिकडे पळते, एक इकडे दोन हाताने एवढे शेळ्या करत कसं पळायचं, एखादं ठीक होतं.
तुला झालं एक दिवस मी कशी आणीत असं एकटी रोज तिथून घरापासून शेळ्या इथवर इथून माघारी नेते रोज.
काय तुम्हाला नका अण्णा सांगत बरं तू शेळ्यांचं काय तर ते इकाय नाही काष्ट तिकडे काय विकर गाड्या.
नाही नाही ते अण्णा तू सारखंच बाबा, आपल्या दोघं बी सारखंच.
मी आजच्या आजच्या दिवस शेळ्या वळीन, आपण का उद्यापासून शेळ्या वळू शकत नाही गाड्या.
मी नसते अण्णाला सांगत आता.
काही सांगा मला, मी दुसऱ्या इकडे कामाला जातो. तुम्ही
नाही नाही कामाला नसते जात, आपलं घरचंच बघायचं, लोकांचं काम करायला बळ आहे तुला आणि घरचं करायच नाही बळ.
आता लय पळ्या का नाही ते काय
कमी आता घरी
मी काय शेळ्या सांभाळणार नाही, तू शेळ्या सांभाळ, मी चाललो पोरांकडे पार्टीला.
नाही बाबा सांभाळ, माझं पाय दुखत गाडी.
नाही मी गाडी खाली जाऊन झोपून गाडी लय ताण झाला माझ्या जीवाला.
नाही नाही अजिबात झोपू नको, संध्याकाळी भाकर देणार नाही मग तुला.
रोज उठून नका शेळ्या शेळ्या, तू घरी सांग बरं शेळ्या इकून टाकायला, लय त्रास होतो शेळ्यांचा.
नाही नाही तुम्ही दोघं बापल्या सारखंच आहे, कुणाला सांगू तरी?
रोज उठून नका त्या शेळ्या बिळ्या नका, ही बघ शेळ्या ती पाच दहा मिनिटं कर चरत की पळून जाते तिकडे तिकडं.
बाप काय ऐकतोय माझं बाबा? मला ती कर्जात येत, सांभाळ आजच्या दिवस जाऊन दे मला.
काय कर नाही तू जा, मी त्या शेळीत आहे काप तुझ्या खाली आता माझ्या डोक्यातच बसले. जाऊ दे, जाऊ नको की सांभाळ की शेळ्या.
नाही नाही मी नाही सांभाळणार बाबा, मी चालले घरी आता, मला कंटाळा आलाय रोज सांभाळून सांभाळून.
आता लय अवघड आहे काही माणसा जन्माला येऊन आहे का, लय चुकी झाली गाडी मोठी, लय त्रास देतात माणसं.
मग काय करायचं घरी राहून काय काय?
पण तू जा, मग मी काय करतो झोपतो ना तर ती बोकड आहे ना विकतो कोणाला तरी, जा घरी मग परत नका शेळ्या आयुष्यात कधी नका शेळ्या, मग माझ्या वळाय सुद्धा येणार तुम्ही कधी.
ऍक्शन.
अरे कवर बसतो तिथं बोट घालीत, उरक पटापटा.
मी मी काय काय बांधणार नाही शेळ्या, मला आपलं काय सांगू नका, ते सोडणार बी नाही.
अरे पण
Cut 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 cut.
त्या शेळ्याच्या किती केल्या तर?
घासा बसला मला पाणी नाही कुणी
हा एका दिवसात कसा बसला तुझा तिथून इथवर येऊस तोवर
तिथं पार कोरड पडली नाही झाला माझ्या.
कोरड पडली. रोज एकटी कशी सांभाळीत असेल शेळ्या? कर बाय पटापटा.
शेळ्या होय, तुम्ही जा गावाला एक दिवस खांजेवाडीला, मी शेळ्यांचं बराबरच करतो आम्ही.
हा एक नाव तर नाही बिया विकून टाका काय खाशील मग?
आहे ना तीन बोकड आहेत, जे मिठाचं करून खातो मरू दे आहे.
शेळ्यात म्हणून तरी पोटाला पोट. आपला धंदाच आहे, शेळ्यांवरच चाललंय आपलं सगळं.
ताणच झाला. काय रोजच येऊन ताण नाही, पळावं लागतं इकडे तिकडे घेऊन. त्यांना घरी खायला टाकताय तू.
घरी काय खायला आता? पाऊस नाही, पाणी नाही, आहे का आपल्याला पाणी?
शेळ्यात पळायच नसते आणि शेळ्या कोण राखण थांबायचं.
तू आहे की आता एक दिवस सांभाळता यायला का तुला?
मला मला काम होतं, पोरांनी बोलावलं तिकडे पार्टीला जायचं.
पोरांनी बोलले असं रोज पार्ट्या खाऊ खाऊ काय.